नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
आपण पाहत आहात Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार कोरोनाच्या काळात अनेक लोकांची परिस्थिती हालाकीची झाली असून अनेक व्यवसाय ठप्प झाले आहेत. अशा परिस्थितीमध्ये काही लोकांनी मेहकर शहरातील डोणगाव रोडवर लहान मोठे हॉटेल व्यवसाय सुरू केला आहे. या हॉटेलमध्ये सकाळी गरम नाश्ता मिळतो. या संदर्भात विदर्भ लाईव्हचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी या संदर्भात आढावा घेतला असता हॉटेल व्यवसाय व ग्राहकांनी आपापल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत.
नमस्कार, आपण पाहतात Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. मी उद्धव फंगाळ. आपण आलो आहोत मेहकर शहरातील डोणगाव रोडवर आहोत. या ठिकाणी आज सकाळी 10 वाजले. आता या ठिकाणी सकाळी सकाळी गरम गरम नाश्ता काही हॉटेलवाले या ठिकाणी करत आहेत. गोरगरीब लोक आहेत, व्यवसाय करायचा म्हणून एक हॉटेलचा व्यवसाय करत आहेत आणि आपला कुटुंबाचा उदरनिर्वाह ते या व्यवसायामधून चालवत आहेत. बाकीच्या गोष्टी आपण त्यांच्यासोबतच बोलूया. नमस्कार, काय नाव आहे तुमचं?
नमस्कार नमस्कार. गजानन गोविंदराव शिंदे.
बरं, हे कधीपासून करता तुम्ही?
हे मी 3 वर्षापासून.
बरं बरं, हे कसं आलं तुमच्या डोक्यात काय नेमकं आता?
हे लॉकडाऊनच्या याच्यात चालू केलं. लॉकडाऊनमध्ये जरा परिस्थिती खराब झाली, त्यामुळे मग मनात विचार आले की बाबा याचा काही ना काही आपल्याला स्वतः करावं लागेल आणि आपल्याला तसं काही मेळ खात नव्हतं, त्याच्यामुळे ते लॉकडाऊनपासून मी चालू केलं.
हो हो.
पहिले सोबत 3 जण आहेत.
किती लोक आहे तुमच्या सोबत आता काम करणारे? 3 जण आहे का?
हां,
घरचेच आहे का बाहेरचे आहेत?
दोन मुलं, एक कारागिरी.
बर, तर काय काय भेटते तुमच्या इथं?
कचोरी, समोसा, मुंगडा, आलूवडा, रस्सा, त्याच्यानंतर जिलेबी, पोहा,
हे सगळं गरम गरम असते का?
गरम गरम सगळं टोटल दिवसभर गरम गरम.
सकाळी किती वाजता चालू करता तुम्ही?
सकाळी 6 आले.
6 वाजता.
हो, 6 ते 4 वाजेपर्यंत.
आणि किती वाजेपर्यंत असतो? 4 वाजेपर्यंत.
हो.
ते सगळं. काय नाव आहे तुमचं?
अंबादास गजानन जुनगरे.
हे गरम नाश्ता इथं चालू आहे का समजा, याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही आता?
क्वालिटी एक नंबर आहे आणि सगळं गरमागरम भेटते. पुन्हा चांगलं पण भेटते इथं पदार्थ, काही अडचण नाही इथं. आणि 15 रुपयाला एक आहे इथं आणि 25 रुपयाला दोन आहे.
काय नाश्ता करायला आले का तुम्ही?
हो,
कसं वाटतंय सकाळी सकाळी नाश्ता करून?
चांगलं वाटते, चांगलं वाटते, एकदम चांगलं.
भेटते का चांगलं? भेटते का नाश्ता?
बस, बंद करा ते आता. मामा, काय नाव आहे तुमचं?
दत्तात्रय कोटे.
बर, इथं काय काय भेटते तुमच्या इथं?
आपल्या इथं कळण्याची भाकर भेटती. चहा भेटती. बस.
ते कळण्याच्या भाकरीचा कसा हिशेब आहे?
फक्त 20 रुपये. ठेसा, बेसन हे फ्रीमध्ये.
बर, ठेसा बेसन ते फ्री मध्ये?
फ्रीमध्ये, फक्त भाकरीचे 20 रुपये घेतो आपण.
भाकरीचे पैसे घेतात तुम्ही, नाही का?
फक्त भाकरीचे, बस. बाकी सगळं.
अजून काही सांगता येईल का हॉटेलबद्दल?
हॉटेलबद्दल काय, मस्त चालू आहे बस.
बर, चहा वगैरे समजा नाही का?
हा, चहा गीच, क्वालिटी गिलिटी सगळं चांगली हा.
तुम्हाला आता हे बेसन भाकर भेटायला लागली का, कसं वाटायला लागलं तुम्हाला इथं?
अतिशय छान आहे, अतिशय चविष्ट आहे.
बर बर
इथं कळण्याची भाकर आहे, बेसन आहे, भरीत आहे आणि ठेचा पण सोबत येतो आणि फक्त 20 रुपयामध्ये प्लेट आहे.
हो हो बर बर बर
अतिशय छान असा नाश्ता आहे मेहकरला, पद्मावती सुपर मार्केटच्या समोर.
बर बर बर
अतिशय चविष्ट आहे आणि चहा सुद्धा मिळतो इथे. खूप छान आहे.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव विकास लांडगे.
इथं कळण्याची भाकर आणि ते भेटते, कसं वाटतं तुम्हाला खाऊन ते आता?
एकदम मस्त वाटतं आणि खूप भारी वाटतं.
बर
सकाळी नाश्ता करताना स्वस्तातमध्ये 20 रुपयामध्ये भाकर, त्याच्यासोबत भरीत आणि चटणी ठेचा एकदम फ्री भेटतं आणि सकाळी खरंच गावाकडे जेवल्यासारखं वाटतं असं.
बर बर. काय नाव तुमचं?
माझे दशरथ बलकार.
बर, कसं वाटतंय आता कळण्याची भाकर खाऊन आता?
असं पोट भरल्यासारखं वाटते, जसं का घरच्यासारखंच आहे.
हो हो.
म्हणून आम्ही रोज सकाळी इथंच सकाळी नाश्ता करतो, जेवण वगैरे, चहा वगैरे इथंच, छान वगैरे आणि चांगलं स्वस्तात आहे.
हा. बर. तुम्ही नाश्ता केला आता, कसं वाटलं तुम्हाला?
एक नंबर, पोट भरल्यासारखं वाटलंय. मी प्रॉपर अमरावतीचा आहे, पण इथला मी जॉबला आहे.
बर बर बर.
जे गेल्या एक महिन्यापासून मी इथं डेली कळण्याची भाकर खातो. बाकी नाश्ता आता 15 रुपये पीस, कुठला पण समोसा कचोरी घ्या, त्याने तेलकट आहे, हे हेल्थी आहे आणि चांगलं आहे आणि पूर्ण घरच्यासारखं वाटत आहे. एक नंबर क्वालिटी आहे आणि सर्व प्रॉपर, म्हणजे टोटल असं तुम्ही घरच्यासारखं जेवल्यासारखं वाटत आहे.
आपण डोणगाव रोडवर होतो. या ठिकाणी हॉटेल व्यवसाय चालू असतात. गोरगरीब म्हणजे एक व्यवसाय नाही, काही मोठे व्यवसाय मोठे धंदे करण्यासाठी नसल्यामुळं काही लोक एक हॉटेलचा सकाळी सकाळी व्यवसाय करून आपल्या कुटुंबाची व आपले उदाहरण निर्वाह या ठिकाणी चालू आहे. सर्वांनी या नाश्त्याचा सकाळी सकाळी लाभ घ्यावा.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.